केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या.
आज अ, आमच्या kinwat माहूर तालुक्याच्या मोर्चाच्या संदर्भात आज जे पत्रकार परिषद घेत आहोत आम्ही आणि माझे जे पत्रकार बंधू आले त्यांचं स्वागत सर्वांचं स्वागत करतो. उद्याचा मोर्चा म्हणजे आमचा कलावती गार्डनपासून सुरू होईल आणि आमचं डेप्युटी कलेक्टर साहेबापाशी निवेदन देऊन आमचे अ, भाषण वगैरे होईल. आमचे चार अ, ले- मोठ्या कोणी आमचे लीडर येतील त्याचे. मला एवढं म्हणायचं आहे मामा पत्रकार सर्व लोकायला, आम्ही अफगाणिस्तान आम्ही जन्मलो कवा आणि अफगाणिस्तान राहिलो कवा, आम्ही तिथे गेलो कवा अफगाणिस्तान आम्ही अजून बघले नाही. आमची आमच्या बंजारा समाजाला एकदम तुम्ही अफगाणिस्तान दाखवून द्याले, तो कोणती रीत आहे, कोणती पद्धत आहे? आम्ही काय कोणाला आमचं आरक्षण मागणार गेलो, आम्ही सरकारला आरक्षण मागायलो. आम्ही काय कोणाला म्हणणार गेलो बा तुमचं आरक्षण घ्या द्या आम्हाला, आम तुमचं आम्ही घेता, आम्ही काही म्हणणार गेलो. आम्ही झगडायलो फक्त सरकारला. तुम्ही आम्हाला एकदम अफगाणिस्तानचे सांगून देता. आम्ही का पहिले का काय बैले खात होतो की काय माणसं कापत होतो, काय करत होतो म्हणून आम्हाला एवढी मोठं तुम्ही आम्हाला शब्द वापरू नका अफगाणिस्तानचं. माझी विनंती आहे कळ करून सर्व पत्रकाराला, आणि तुम्ही छापा बी पेपरमध्ये आम्ही अफगाणिस्तानमध्ये होतो कुठून. अफगाणिस्तान इथून राजस्थानहून तीन हजार किलोमीटर दूर आहे अफगाणिस्तान. ते किलोमीटर काढलो मी वाकोडीकर मामा, राजस्थानहून तीन हजार किलोमीटर दूर आहे. तर इथून आता ते राजस्थान किती किलोमीटर आहे आणि तिथून पलीकडे किती आहे?
एक काम करा ना, मस्जिद बांधून द्या आम्हाला, नमाज पढायला जाऊ.
तर आम्हाला तुम्ही आम्हाला तुम्ही अफगाणिस्तानचं म्हणून तुम्ही पेपरमध्ये सुद्धा बातमी लावता काही लोकांचं ऐकून. तुम्हाला तरी थोडा विचार यायला पाहिजे बा अफगाणिस्तान पेपर. हा, तर मला वि- मला विनंती आहे पत्रकाराला आमच्या तुम्ही उद्या हा आम्ही काही वाकोडीकर मामा आम्ही झगडायलो फक्त सरकारला. सरकार दिलं तर घेऊ, नाही दिलं तर आम्ही छातीवर बसून घेऊ आखरीला. आमच्या हिंमत आहे, ताकद आहे. आमचा आज महाराष्ट्रामध्ये तुम्ही मोर्चा बघायले, जालन्याला किती पब्लिक होती, बीडला किती पब्लिक होती, काल सोलापूरला बैलगाडीचा मोर्चा निघाला. तुम्ही उद्या आमच्या मोर्चाला ट्रॅक्टर मापून घ्या. तुम्ही एक हजार जर ट्रॅक्टर नाही आलं तर मला बोला, आम्ही त्याचं उत्तर देऊ. आणि आम्ही कोणाबद्दल काही बोलणार नाही. आम्हाला कोण्या जातीहून आम्हाला काही घेणं देणं नाही. आमचं आरक्षण आम्ही मागायलो, आम्ही झगले घेतल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलतो आणि थांबतो.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.